महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच hingoli जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत आणि हिंगोलीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेची जोरदार अशी तयारी करण्यात आलेली आहे. गेल्या 8 दिवसापासून भाजपच्या वतीनं हे संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आज 750 कोटींपेक्षा अधिक रकमेच्या विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे आणि यासाठी स्वतः भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे गेल्या 8 दिवसापासून या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी करत आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्या अनुषंगानं भाजपनं एक राज्यात मोठी तयारी सुरू केलेली आहे. आज आता मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. मुख्यमंत्री या स्टेजवरनं नेमकं काय बोलणार?
आजच्या या सभेला दुपारी 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. 750 कोटी रुपयाच्या रस्त्याचं, नळ योजनेचं भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे आणि महिला मेळावा आणि शेतकरी मेळावा असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. राज्याचे मुख्यमंत्री तब्बल 7 वर्षानंतर hingoli शहरात येत आहेत. त्यांचं भव्य असं स्वागत करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केला आणि मुख्यमंत्री आजच्या या सभेत निश्चित रूपानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भात सुद्धा आम्हाला सूचना देतील. विशेष अशी आणखी मुख्यमंत्र्याकडे मागणी आम्ही लोक करणार आहोत, म्हणून खूप मोठ्या भव्य स्वरूपात मुख्यमंत्र्याचं आज स्वागत आम्ही करणार आहोत.
मुख्यमंत्री महोदयांसोबत आणखी राज्यातले काही महत्त्वाचे नेते उपस्थित असतील का? मंत्रिमंडळातील कोणी सहकारी येत आहेत का?
राज्याचे ग्रामविकास मंत्री गोरे साहेब, त्याचबरोबर अतुलजी सावे मंत्री, मेघनाताई बोर्डीकर मंत्री ह्यासुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याचबरोबर धनगर समाजाचे नेते पडळकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत.
सर, हा शेतकरी मेळावा आहे, महिला मेळावा आहे. या कार्यक्रमामध्ये तुमचे जे मित्रपक्ष आहेत, शिवसेनेचे काही नेते उपस्थित राहतील का किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते या व्यासपीठावरती येतील का? तुम्ही निमंत्रण दिले का?
हा मेळावा भारतीय जनता पार्टीचा आहे, त्यामुळं ते येतील नाही येतील.
स्थानिक कोणी राजकीय पक्षांचे नेते तुमच्या मित्रपक्षांचे येतील का?
मोठ्या प्रमाणात आज प्रवेशसुद्धा होणार आहेत, ते आता स्टेजवर आल्यावर आपल्याला समजतील.
हो. एकंदरीतच भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी या सगळ्या कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की भाजपच्या वतीनं राज्यभरामध्ये वेगवेगळ्या सभांचं नियोजन करण्यात येत आहे. नांदेडमध्ये शंखनाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आता त्यानंतर हिंगोलीमध्ये या ठिकाणी शेतकरी आणि महिला मेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचेच नेते उपस्थित राहतील, हा भारतीय जनता पार्टीचाच मेळावा आहे असं स्पष्टीकरण आमदार तानाजी मुटकुळे यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी करताना राज्यातील भाजपचे नेतृत्व आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या जोमानं कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.